इतकं मला पुरे आहे. बसायला आराम खुर्ची आहे, हातामध्ये पुस्तक आहे, डोळ्यावर चष्मा आहे, इतकं मला पुरे आहे. निसर्गामध्ये सौंदर्य आहे, निळं आकाश आहे, हिरवी झाडी आहे, सूर्योदय, पाऊस, इंद्रधनुष्यही आहे. <laughs> इतकं मला पुरे आहे. जगामध्ये संगीत आहे, स्वरांचे कलाकार आहेत, कानांना सुराची जाण आहे. <laughs> इतकं मला पुरे आहे. बागांमध्ये फुलं आहे, फुलांना सुवास आहे, तो घ्यायला श्वास आहे. <laughs> इतकं मला पुरे आहे. साधं चवदार जेवण आहे, मधुर फळंही आहेत, ती चाखायला रसनाही आहे. इतकं मला पुरे आहे. जवळचे नातेवाईक आहेत, मोबाईलवर संपर्कात आहेत, कधीतरी भेटतायत. इतकं मला पुरे आहे. डोक्यावरती छत आहे, कष्टाचे दोन पैसे आहेत, दोन वेळा सुखाचे दोन घास आहेत. इतकं मला पुरे आहे. देहामध्ये प्राण आहे, चालायला त्राण आहे, हो शांत झोप लागते आहे. इतकं मला पुरे आहे.